खिडूकपाडा स्टील मार्केटजवळ रस्त्याच्या दोन्ही बाजूला ट्रक चालकांनी अवैधरित्या स्वयंघोषित वाहनतळ बनवले आहे. सिडको आणि वाहतूक पोलिसांच्या नाकावर टिचून या ठिकाणी ट्रकसारखी अवजड वाहने उभी केली जातात. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. या प्रकरणी वारंवार तक्रार करूनही प्रशासन दाद देत नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेऊन कारवाई करावी, अशी मागणी शादाब बेग यांनी कळंबोली येथील प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांकडे पत्राद्वारे केली आहे. स्टील मार्केटमध्ये मालाची ने आण करण्यासाठी अवजड वाहने नेहमीच येत असतात. याच ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा ट्रक उभे केलेले असतात. दिवसभर उभ्या असणाऱ्या ट्रक अर्धा रस्ता व्यापून टाकतात. परिणामी इतर वाहनांना ये जा करण्यासाठी अडथळा निर्माण होतो. याच कारणामुळे अनेकदा वाहतुकीची कोंडी तसेच अपघाताच्या घटना घडल्या आहेत. येथून हाकेच्या अंतरावर प्रादेशिक परिवहन विभागाचे कार्यालय आहे. तेथेही वाहतूक कोंडी नेहमी होत असते. आरटीओच्या संमतीनेच सर्व वाहनांची गर्दी होत असल्याचे दिसून येते. काही दुर्घटना घडल्या त्यांनाच आधी जबाबदार धरले जाईल. अवजड वाहनांना उभे करण्यासाठी सिडकोने जागा उपलब्ध करून दिली आहे. मात्र वाहतुकीच्या नियमांचे पालन होताना दिसत नाही. या प्रकरणी दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि अवैध वाहनतळ बंद करावे, अन्यथा न्यायालयात दाद मागावी लागेल, असा इशाराही बेग यांनी दिला आहे. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.